जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक 15वा आत्मदशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण यातील समास चौथा शाश्वत ब्रह्मनिरूपण नाम याचे श्रवण केले. या समासामध्ये श्री समर्थ सांगतात की भूमीपासून निर्माण होणाऱ्या सर्व वस्तू आणि त्या पुन्हा भूमीतच विलीन होतात. जगातील सर्व भौतिक वस्तू जसे झाडे झुडपे, वनस्पती, धातू, खनिजे, धान्य, प्राणी, मनुष्य हे सर्व पृथ्वीपासून निर्माण होतात आणि शेवटी पृथ्वीमध्येच विलीन होतात. म्हणजेच सृष्टीतील सर्व घटक हा प्रकृतीचा आणि पंचमहाभूताचा, विशेषतः पृथ्वी तत्वाचा एक भाग आहे. श्री समर्थ सांगतात की झाडे, वेली, फुले, फळे, धान्य, खनिजे हे सर्व पृथ्वीपासून उगवतात. जे काही भक्षण करून शरीर तयार होते ते सर्व भूमिजन्य असते. अखेरीस मृत्यूनंतर हे शरीर पुन्हा मातीमध्ये मिसळून जातं. अशा प्रकारे उद्भव, अस्तित्व आणि लय म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि संहार हा नित्यक्रम पृथ्वीच्याच आधारावर चालतो. या विचारातून समर्थ भौतिक जीवनाच्या अस्थिरतेकडे आणि नश्वरतेकडे लक्ष वेधतात आणि सांगतात की जगातील सर्व वस्तू तात्पुरत्या आहेत आणि त्या पृथ्वीपासून निर्माण होतात आणि पुन्हा पृथ्वीमध्येच विलीन होतात. म्हणून माणसाने अहंकार न ठेवता या सत्याचा स्वीकार करून ईश्वरभक्ती व आत्मज्ञानाचा मार्ग धरावा. आता चालू आठवड्यापासून या दशकातील समास पाचवा, ज्याचे नाव आहे चंचल नदी चंचल लक्षण निरूपण नाम सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 15वा आत्मदशक समास पाचवा चंचल लक्षण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. दोघा ऐसे तीन चालती, अगुणी अष्टदा प्रकृती, अधर्ध सांडून वर्तती इंद्रपणी ऐसी, पनतोंड भक्षितो पनजा, मूल बापास मारी ओजा, सुकारा गेला राजा चौघा जनाचा, देवदेवालयामध्ये लपला, देव पूजिता पावे त्याला, सृष्टी ज्याला त्याला ऐसेची आहे. दोन्ही नामे एकास पडली, लोके नेमेस्त कल्पली, विवेके प्रत्यय पाविली तो एकची नाम, नाही पुरुष ना वनिता. लोके कल्पिली तत्वता, त्याचा बर शोध घेता काहीच नाही. श्री नदी पुरुष खळाळ, ऐसे बोलती सकळ, विचार पाहता निवाळ देह नाही. आपण आपणास कळेना, पाहो जाता कळेना, काशास काहीच मिळेना उदंडपणे. एकलाची उदंड झाला, उदंडची एकला पडिला, आपणासी आपणा गलबला सोसवेना. एक असून फुटी पडली, फुटी असून स्थिती ऐकली, विचित्र कळा पैसावली प्राणी मात्री. ओलीमध्ये जळ संचरे, कोरडेपणे हे ओरे, ओलेपासून न थिरे काही केल्या. झाडामध्ये केली आळी, झाडे धावती निराळी, कित्येक झाडे अंतराळी उडून जाती. भूमीपासून वेगळी झाली, परी ती नाहीत वाळली, निराळीच बळावली जेथे तेथे. देवाकरता चालती झाडे, देव नसता होती लाकडे, नीटच आहे कुवाडे सर्वता नव्हे. झाडापासून झाडे होती, तेही अंतरिक्ष जाती, मुळाने भेदली जगती कदापि नाही. झाडास झाडे खतपाणी, घालून पाळली प्रतिदिनी, बोलली की झाडे शब्दमथनी विचार घेती. होणार तितके आधीच झाले, मग कल्प कल्पून बोलिले, जाणतयासी समजले सकळ काही. समजले तरी उमजेना, उमजले तरी समजेना, प्रत्ययविना अनुमानेना सकळ काही. सर्वत्राचा वडील कोण, हेची पाहावी ओळखन, भेटे आपणास आपण जगदांतरे. अंतर्निष्ठाची उंचकोटी, बाह्यमुद्राची संगती खोटी, मूर्ख काय समजेल गोष्टी शहाणे जाणती. अंतरे राखता राजी, भलत्यास भलता नवाजी, अंतरे न राखता भाजी मिळणार नाही. ऐसे वर्तता प्रत्यक्ष, अलक्षी लावावे लक्ष, दक्षास भेटिता दक्ष समाधान होते. मनास मिळता मन, पाहून येती निरंजन. चंचल चक्र उल्लंघून पैलाड जाती, एकदा जाऊन पाहून आले, मग ते सन्निध देखिले, चर्मचक्षी लक्षले न वचकी कदा. नाना शरीरी चंचळ, चर्मचक्षी लक्षिले न वचकी न वचे कदा. नाना शरीरी चंचळ, अखंड करी चळवळ, परब्रह्म ते निश्चळ सर्वाठाई. चंचळ धावे एकीकडे, ओस पडे दुसरीकडे, चंचळ पुरे सर्वाकडे हे तो घडेना. चंचळ चंचळास पुरेना, अवघे चंचळ विवरेना, निश्चळ अपार अनुमाना कैसे येते. गगनी चालती हवावी, कैसे पावेल चार पदवी, जातामध्येच विजावी हा स्वभावच तिचा. मनोधर्म एकदेसी, कैसा कळेल वस्तूशी, निर्गुण सांडून पैसी सर्व ब्रह्म म्हणे. नाही सारा सारा विचार, तेथे अवघा अंधकार, खरे सांडून खोटे पोर नेनते देते.
ब्रह्मांडाचे महाकारण तेथून हे पंचीकरण महावाक्याचे विवरण वेगळे असे. महतत्व महदूत तोची जाणावा भगवंत. उपासना हे समाप्त येथून झाली. कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल लक्ष निरूपणाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.